अकोट तालुक्यातील पुनर्वसित केलपाणी गावात आज एक धक्कादायक घटना घडली आहे. वन्यजीवाच्या सतत वाढणाऱ्या हालचालींनी आता गावकऱ्यांचे आयुष्य धोक्यात आले आहे. एका तरुण मजुरावर अस्वलाने अचानक हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून वनविभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
अकोट तालुक्यातील पुनर्वसित केलपाणी गावात गोविंदा जयराम धांडेकर नावाचा बत्तीस वर्षीय मजूर रस्त्याने घरी जात असताना अचानक अस्वलीच्या हल्ल्याचा बळी ठरला. गोविंदा याची आर्थिक परिस्थिती अतिशय हालाकीची असून राहायला व्यवस्थित घर सुद्धा नाही. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला असून स्थानिकांनी तात्काळ त्याला अकोट ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पोहोचविले. गावकऱ्यांच्या मते या परिसरात वन्य प्राण्यांचे हल्ले सतत होत आहेत. मजूर, शेतकरी आणि वनकामगार यांच्यावर वारंवार हल्ले होऊन जखमी व मृत्यूच्या घटना घडल्या आहेत. वन विभागाच्या दक्षतेअभावी गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गावकऱ्यांनी वन विभागाकडे वारंवार मागणी केली आहे की अशा घटनांवर नियंत्रण आणावे आणि नागरिकांच्या प्राणांचे तसेच मालमत्तेचे संरक्षण करावे. या हल्ल्याची माहिती पोलीस पाटील बाळू धांडे यांनी तात्काळ वन विभागाला दिली आणि अधिकारी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू केली. गावकऱ्यांचा इशारा आहे की जर हल्ले तात्काळ थांबले नाहीत तर आदिवासी समाजतर्फे मोठे जनआंदोलन उभारण्यात येणार आहे. शासन केवळ कागदोपत्री आश्वासने देत आहेत, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस उपाययोजना होत नाही, अशी ग्रामस्थांची नाराजी आहे.
वन्यजीवांनी आतापर्यंत आदिवासीवर बरेचसे हल्ले केलेले आहेत. राज्य सरकार हे फक्त जनावराचीच प्रोटेक्शन देते व इथं आसपास राहणाऱ्या लोकांना काहीच प्रोटेक्शन देत नाही. मला असं म्हणायचं आहे की शासनाला माणूस जरुरी आहे की वन्य प्राणी जरुरी आहे, तरीही आदिवासींचे जीवन हे वाऱ्यावरच आहे. शासन आदिवासीविषयी तर खूपच बोलते, परंतु काहीही आदिवासीविषयी काही करत नाही. बस.
मी केलपाणीच्या मी केलपाणीच्या रुक्माबाई जयराम धांडेकर गोविंदाची आई आहे. आमच्या घरात तब्येत चांगला नाही, बुडा माझी तब्येत चांगला नाही, तिच्या बापाची तब्येत चांगला नाही. महापोरा पैशासाठी गेले शायनूरले, वापस येऊन राहिला तर तिच्या अंगात अस्वल हमला केलं हमला केलं. तीन मुलं आहे आमच्या घरी, एक रुपये नाही. इकडे तिकडे मी धावून राहिलं महापोरासाठी दवाखान्यासाठी. सकाळी आ- चाय नाही पहिले न काही नाही पेले न इकडे तिकडे तर नाही मलकापूरला गेली तरी कालपासून चालू आहे, पण मला पैसा नाही भेटली महापोरासाठी.
मी परिस्थिती माझी लई खराब आहे. सरकार शिकून मला पैसे भेटला पाहिजे मा पोराची दवाखाना करायला आणि इलाज करायसाठी. आमच्या घरी खायचं सोय नाही आणि महापोराची तुमच्या जानेवारी आम्हाला केलं. ते बरंचसे सायनूरचे पटेल आले, जवळ होती ते जावायच्या अंगात बी धावून राहिलं, पण पटेल आले आणि मा पोराले वाचलं त्यांना. मा पोराचे जीव जात होते. मी काय करू? माझ्या लेकराला कसं पोचते मी? मला तब्येत चांगलं नाही, मा पोराची तब्येत चांगलं नाही.
गोविंदा जयराम ढांडेकर, राणा केलपानी है. मैं जा रहा था शानोर, शानोर जा रहा था पैसे के लिए. मेरा घर पे बीमारी चालू था, इसलिए पैसे की काम था मुझे. मैं शानोर गए थे पैसे लाने के, तो आधे बीच में से हमले हुए, हमले हसवल ने किए मेरे आंग पे. ना मेरा पास मेरा पास मेरा जवे थे ना, वो डायरेक्ट ये हाथ पे लगा नहीं पीठ पे लगा मेरे इधर पीठ पीठ पे लगा नहीं हाथ पे लगा. तो उस उधर बड़ो पाटा लगा बीच में, आधे खेत में जा रहे थे उस वक्त वो, तो उसने हमको देख लिए ना, वो फतेरे मारना शुरू किए. उससे मेरे को खींच के लेके गए बचा के. तो मेरा यही विनती है कि मेरा दवाखाने के लिए इलाज जरूरी.
अकोट तालुक्यातील या घटनेने पुन्हा एकदा वन्यजीव व मानवी संघर्षाचा प्रश्न अधोरेखित केला आहे. जंगलातील अन्न टंचाईमुळे किंवा मानवी अतिक्रमणामुळे प्राणी गावांच्या हद्दीत येत आहेत का, हा विचार करण्याचा मुद्दा आहे. गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आता वन विभाग आणि प्रशासनाने ठोस पावले उचलली नाहीत तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात.